नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या DeeHindavi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी कॅलेंडर डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. 12 CDR file मित्रांनो दरवर्षी आपण देत असतो. ह्याही वर्षी मी तुम्हाला 12 CDR file देणार आहे. मित्रांनो, ह्या CDR file फ्रीमध्ये नाहीये, या CDR file तुम्हाला विकत घ्यावं लागणार आहे. CDR file मी तुम्हाला सगळ्या दाखवणार आहे. तुम्हाला माहिती आहे, मी दरवर्षी पंचांग सहित तुम्हाला CDR file देत असतो. माझ्या डिझाईनमध्ये पूर्ण पंचांग असतं, जे कालनिर्णयामध्ये जे पंचांग असतं तसं पंचांग आपण पूर्ण देत असतो. आणि ह्या CDR file open CDR file मित्रांनो, आणि तुमच्याकडे Shrilipi Font असो नसो, तुम्ही ह्या CDR फाईलला तुमच्या कोरलड्रॉमध्ये कुठल्याही व्हर्जनमध्ये ओपन करून त्याला तुम्ही तुमच्या ॲड लावून तुम्ही एडिट करू शकता. आणि हे जे फॉन्ट आहेत मित्रांनो, हे श्रीलिपीचे फॉन्ट आहेत. हे तुमच्या कॅम्प्युटरमध्ये तुम्ही जर CDR file open केलं तुमच्या कोरलमध्ये, तर ह्या CDR file open केल्याच्या नंतर हे फॉन्ट मिसमॅच होणार नाही, पूर्ण तुम्हाला दिसतील, कारण हे फॉन्ट मी कन्वर्ट टू कर्व करून दिलेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर दाखवणार आहे ह्या CDR file कशा आहेत आणि ह्या तुम्हाला किती रुपयाला मिळणार आहे ते शेवटला मी तुम्हाला सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दरवर्षी मी तुमच्यासाठी कॅलेंडरचा हा स्पेशल व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि मित्रांनो, ह्या CDR फाईलमध्ये फक्त तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तुम्हाला फक्त ज्या तुमच्या ॲड आहेत त्या ॲड तुम्हाला जागा बघून त्या ॲड सेट करायच्या आणि ॲड सेट केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या CDR फाईलला एक्सपोर्ट करायचे JPG मध्ये. त्याच्यानंतर तुम्ही त्याला प्रिंट काढू शकता. 1000, 2000 कितीही क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. 100, 200 काय तुम्हाला जी क्वांटिटी घ्यायची कस्टमरची ती तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती नसेल, प्रिंट काढण्यासाठी काय करावं लागतं, काय कसं एक्सपोर्ट करायचं, किती रेझोल्युशन द्यायचं, तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. मित्रांनो, तुम्हाला जी फाईल मी देणार आहे तुम्हाला व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर कशी तुम्हाला पाहिजे तशी मी जी फाईल देऊन टाकेल. फक्त ह्या CDR file मित्रांनो विकत तुम्हाला घ्यावं लागणार आहे, फ्रीमध्ये नाही. आणि तुम्हाला जर वेबसाईटवरून घ्यायचे असेल तर तुम्ही वेबसाईटवरून पण घेऊ शकता. वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर माझ्याकडून घ्यायचे असेल कॉन्टॅक्ट करून, तर तुम्ही माझ्याकडून पण घेऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे. त्या स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसेल, तिथं तुम्हाला नंबर दिसल्याच्या नंतर तुम्ही नंबर घेऊ शकता आणि मला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप, फेसबुक आणि कुठेही मला तुम्ही संपर्क साधू शकता. मी तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा टेलिग्रामवर जी फाईल देऊन टाकेल. तर मी तुम्हाला कॅम्प्युटरवर गेल्याच्या नंतर मी तुम्हाला अगोदर CDR file दाखवतो. CDR file पूर्ण बघून घ्या. आणि एका आपल्या 3 CDR file मित्रांनो, एका CDR फाईलमध्ये 4 पेज आहे, एका CDR फाईलमध्ये 4 आणि एका CDR फाईलमध्ये 4, असे 12 पेज आपण दिलेले आहेत. म्हणजे 3 CDR file आहे. तुम्हाला फक्त जी फाईलला एक्सट्रॅक्ट here करायचं आहे, त्याला पासवर्ड आहे, पासवर्ड तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याला एक्सट्रॅक्ट here केल्याच्या नंतर त्या जी फाईल CDR फाईलला तुम्हाला कोरलमध्ये कुठल्याही व्हर्जनमध्ये ओपन करायचे. तुमच्याकडे फॉन्ट नसले तरीही हे फॉन्ट तुम्हाला ओपन झालेले दिसतील, कारण की मी ते फॉन्ट कन्वर्ट टू कर्व करून दिलेले आहेत. तर चला मित्रांनो, कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतो हे CDR file कसे आहेत, काय आहे. पूर्ण CDR फाईलमध्ये तुम्ही जे काय मी सांगणार आहे ते सगळं समजून घ्या आणि नंतर याला तुम्ही विकत घ्या. तर चला कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर आल्याच्या नंतर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर जीप फाईलची माहिती देतो. ही जीप फाईल मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही जर माझ्याकडून जीप फाईल विकत घेतली, या CDR फाईलची जर जीप फाईल तुम्ही विकत घेतली तर ही जीप फाईल तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये डाउनलोड झालेली दिसेल. त्यानंतर या जीप फाईलला तुम्हाला एक्सट्रॅक्ट here करून याला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा तुमच्या टेलिग्रामवर मी देईल, तिथून तुम्ही पासवर्ड घ्यायचा आहे. जशाल तसा इथं पेस्ट करायचा आणि याला एक्सट्रॅक्ट here करायचं आहे. इथं एक्सट्रॅक्ट here केल्याच्या नंतर हे फोल्डर तुमच्यासमोर ओपन होईल. हे फोल्डर ओपन झाल्याच्या नंतर ह्या फोल्डरमध्ये तुम्हाला JPG मिळतील आणि ह्या 3 CDR file मिळतील. तुम्ही बघू शकता, एका CDR फाईलमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, दुसऱ्यामध्ये मे, जून, जुलै, ऑगस्ट, तिसऱ्यामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 4 तुम्हाला एका CDR फाईलमध्ये 4 पेज मिळतील. हे 4 पेज तुम्हाला एक CDR file open करायची. एक CDR file पहिली तुम्हाला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशी ही CDR file, ही डिझाईन तुम्हाला अशी दिसेल. ह्या डिझाईनमध्ये मित्रांनो तुम्हाला काहीच करायची गरज नाही. ह्या डिझाईनमध्ये फक्त तुम्हाला ॲड लावायचे आहेत आणि ॲड लावल्याच्या नंतर तुम्हाला ह्या डिझाईनला प्रिंटसाठी पाठवायचं आहे. प्रिंटसाठी पाठवल्याच्या नंतर तुमची ही डिझाईन एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये येईल आणि कस्टमर पण खुश होईल. तुम्हाला याच्यामध्ये काहीच एडिट करायची गरज नाही. तुम्हाला जे वर तुम्हाला ॲड लावायचे आहे, साईडला तुम्हाला ॲड लावायचे आहे, इथे तुम्हाला मोकळी जागा दिसते, इथे तुम्हाला ॲड लावायचे आहे, इथे तुम्हाला ॲड लावायचे आहे. ह्या तुम्हाला 4 पेज तुम्हाला मिळतील. मी एक तुम्हाला इथं ॲड लावून दाखवलेली आहे. आणि मित्रांनो, ही ॲड ओरिजिनल आहे. तुम्ही इथं बघू शकता, जनता खिदमत फाउंडेशन हे ओरिजिनल आहे मित्रांनो. हे गोरगरीब लोकांना मदत करण्यासाठी हे फाउंडेशन आहे. इथं तुम्ही स्कॅन करून तुम्हाला जी काय मदत करायची, 10, 5, 20, 50, 100 रुपयाची, 200 रुपयाची, 1000 रुपयाची, 500 रुपयाची, जी काय तुम्हाला मदत करायची ते तुम्ही करू शकता. ह्याच्यात माझा काही संबंध नाही. तुम्ही इथं रजिस्ट्रेशन ते सगळं बघू शकता. इथं जीमेल ID तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही इथं मेल करून तुम्ही विचारपूस करू शकता. आणि हे याच्यामध्ये माझा काही संबंध नाही. तुम्हाला जर मदत करायची असेल तर तुम्ही मदत करू शकता. ही ओरिजिनल आहे. बाकी तुम्हाला ही ॲड मी तुम्हाला इथे लावून दाखवलेली आहे. तुम्ही ह्या ॲडला बघून तुम्ही तुमच्या ॲड तयार करू शकता. आणि जर तुम्हाला अशी जर समजा तुम्हाला अशी उभ्या जर ॲड लावायच्या तर तुम्ही अशा उभ्या पण ॲड लावू शकता. म्हणजे तुमची एवढी जागा रिकामी आहे, तुम्ही ह्या जागेमध्ये ॲड लावू शकता. आणि खाली पण तुम्हाला ॲड लावण्यासाठी जागा आहे. दुसऱ्या पानावर तुम्हाला इकडल्या साईडला पण जागा मिळते, तिसऱ्या बाकीच्या काही ह्या असं तुम्हाला म्हणजे इकडल्या काही पानावर तुम्हाला जागा दिसेल आणि इकडल्या साईडला तुम्हाला जागा दिसेल. असं तुम्हाला ॲड लावून तुम्हाला पैसे कमवता येतात. तुम्हाला जेवढे कस्टमर घ्यायचे तेवढे तुम्ही घेऊ शकता. ही पहिली CDR file आहे. दुसरी CDR file ही CDR file आहे. ह्या CDR file open करण्यासाठी तुम्हाला इथं फाईलमध्ये जाऊन ओपनला क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला या CDR फाईलला ओपन करायचे. ही CDR file पण लगेच ओपन होईल आणि फॉन्ट पण तुमच्या कोरलड्रॉमध्ये काहीच होणार नाही, फॉन्टला फॉन्ट पण तुम्हाला मिळतील. हे तुम्हाला फॉन्ट मी कन्वर्ट टू करून दिलेले आहेत, तर तुम्हाला हे मिळून जातील. अशी हे CDR file आहेत मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही एका CDR फाईलमध्ये बघू शकता 4 पेज आहेत आणि अशी मिळून आपण 12 पेज दिलेले आहेत. हे दरवर्षी मी देत असतो. जे जे माझ्याकडून दरवर्षी घेतात त्यांना हे सगळं माहिती आहे, पण जे घेत नाहीत त्यांना मी ह्या गोष्टी सांगत आहे. तिसरी CDR file पण मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ही तिसरी CDR file आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. ह्या तिसऱ्या CDR फाईलमध्ये पण 12 पेज दिलेले आहेत. डिसेंबरपर्यंत, जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत आपण सगळं दिलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण पंचांग दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं पंचांग जसं कालनिर्णयामध्ये असतं तसं मी तुम्हाला दिलेलं आहे. तर ज्याला कोणाला ह्या CDR file पाहिजे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचे आणि CDR file घेऊन टाकायचे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, स्क्रीनशॉट दिल्याशिवाय तुम्हाला ह्या CDR file मिळणार नाही.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघितलं आहे, अशा आपल्याकडे डिझाईन आहेत. तुम्हाला जर ह्या डिझाईन घ्यायच्या असतील, ह्या CDR file तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आपल्या वेबसाईटची, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा टेलिग्रामवर जसं पाहिजे तशी जीप फाईल तुम्हाला मिळून जाईल, पासवर्ड पण मिळून जाईल. या CDR file जर मित्रांनो तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळेस व्हिडिओ आला म्हणजे मी अपलोड केला की त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपाशी शेअर करा, कारण की ज्याला ह्या CDR फाईलची गरज आहे त्यांना ती मिळून जाईल. बाकी मित्रांनो ह्या CDR file तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि ह्या CDR file तुम्ही घेऊ शकता. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.